स्वागत आहे तुमचं ज्योती टेलरिंग चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बोटनेक ब्लाऊजची कटिंग सांगणार आहे आस्तरवर. तुम्ही इथं पाहू शकता मी अस्तर घेतलेला आहे. बत्तीस साईज ब्लाऊजची मी तुम्हाला आस्तरवर कटिंग सांगणार आहे. बोटनेक ब्लाऊजची उंची आहे साडेबारा, तर मी इथं साडेतेरावर मार्किंग करून घेत आहे सरळ पद्धतीने. त्याच्यानंतर शोल्डर घ्यायचा आहे सात, शोल्डर सात घ्यायचा आहे अशा पद्धतीने. त्याच्यानंतर इथं तुम्ही बघू शकता शोल्डर सात घेतलेला आहे, तर मोंडा सातच घ्यायचा आहे अशा पद्धतीनं. जेवढं शोल्डर घेतलेला आहे तेवढाच इथं मोंडा घ्यायचा आहे सरळ पद्धतीने. इथं तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने. त्याच्यानंतर लांबी घ्यायची आहे. लांबीचा जो फिटिंगचा माप टाकायचा असतो तो इथे टाकून घ्यायचा आहे. लांबीचा फिटिंगचा माप आहे आठ, आठवर इथं मार्किंग करून घ्यायची आहे सरळ पद्धतीने. शिलाई मार्जिनसाठी दोन इंच घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. आता जे मार्किंग करून घेतलेलं आहे ते इथं सरळ रेष ओढून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. त्याच्यानंतर तुम्ही इथं लक्षपूर्वक पहा, इंची टेप घ्यायची आहे. इंची टेपने मोंड्याला आकार देऊन घ्यायचा आहे. बोटनेक ब्लाऊजसाठी मो मोंड्याच्या साईडने एक इंचवर मार्किंग करून मोंड्याला आकार देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीने. फक्त एक इंच घ्यायचा आहे. पट्टीने अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे सरळ पद्धतीने. तुम्ही इथं बघू शकता अशा पद्धतीने. त्याच्यानंतर तुम्ही इथं लक्षपूर्वक पहा, शोल्डरच्या साईडने साडेतीनवर मार्किंग करून घ्यायचे आहे. गळ्याला आकार देण्यासाठी साडेतीनवर मार्किंग करून घ्यायचं आहे. जेवढं शोल्डर घेतलेलं आहे तेवढंच इथं गळ्याची उंची घ्यायची आहे साडेतीन अशा पद्धतीने. जशास तसं आता इथं हे मार्किंग करून घ्यायचं आहे. साडेतीनच घेतलेलं आहे इथं तुम्ही बघू शकता सरळ पद्धतीने. गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे हलक्या हाताने अशा पद्धतीने. त्याच्यानंतर तुम्ही इथं लक्षपूर्वक पहा, मला ब्लाऊजला डिझाईन बनवायचं आहे, त्यासाठी मी डिझाईनचा आकार देऊन घेत आहे. त्यासाठी ब्लाऊजची गळ्याची जी उंची आहे ते इथं मी टाकून घेत आहे. गळ्याची उंची आहे नऊ, नऊवर इथं मी मार्किंग करून घेत आहे सरळ पद्धतीने. मला इथं डिझाईनचं ब्लाऊज बनवायचं आहे, त्यासाठी अस्तरवरच आपल्याला आकार देऊन घ्यायचा असते. त्यासाठी मी इथं गळ्याला जे आहे ते डिझाईन बनवून घेत आहे, आकार देऊन घेत आहे. नऊवर मार्किंग करून घेतल्याच्या नंतर इथं जशास तसं इथं सरळ रेष ओढून घ्यायची आहे.
आता अशा पद्धतीने मी इथं आकार देऊन घेत आहे. सध्या ही डिझाईन खूप ट्रेंडिंगमध्ये चालू आहे, ते मी डिझाईनचं इथं ब्लाऊज बनवणार आहे. त्याच्यासाठी मी अशा पद्धतीने इथं आकार देऊन घेत आहे. सुंदर अशी इथं मला डिझाईन बनवायची आहे, ते मी तुम्हाला सांगणार आहे. इथं तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे हलक्या हाताने सरळ पद्धतीने. त्याच्यानंतर तुम्हाला मी सांगणार आहे फ्रंट साईड कशा पद्धतीने कट कट करायचं. तुम्ही इथं पाहू शकता बत्तीस साईज ब्लाऊजची मी तुम्हाला आस्तरवर कटिंग सांगितलेली आहे सरळ पद्धतीने. फ्रंट साईडला माप कशा पद्धतीने घ्यायचे ते मी तुम्हाला सांगणार आहे. प्रिन्सेस कटचा आकार कशा पद्धतीने द्यायचा ते मी तुम्हाला सांगणार आहे फ्रंट साईडला. इथं तुम्ही बघू शकता फ्रंट साईडचे जे माप आहे ते मी इथं टाकून घेतलेले आहेत. फक्त आता मी तुम्हाला प्रिन्सेस कटला कशा पद्धतीने आकार देतात ते सांगणार आहे. इंची टेप घ्यायची आहे, सरळ पकडायची आहे, खालच्या साईडने मार्किंग करून घ्यायचं आहे सरळ पद्धतीने. खालचा जो टक्स आहे तो इथं साडेतीनचा घ्यायचा आहे सरळ पद्धतीने, साडेतीनचा मी इथं साडेतीनचा घेतलेला आहे. साईडने एक एक इंचवर मार्किंग करून घ्यायचं आहे, इकडच्या साईडने एक इंच, तिकडच्या साईडने एक इंच सरळ पद्धतीने. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता मैत्रिणींनो, सोपी पद्धत आहे. अशा पद्धतीने तुम्ही ट्राय करा. त्याच्यानंतर हुकाच्या साईडने पण टक्स टाकायचा असतो. हुकाच्या साईडचा जो टक्स आहे तो इथं अडीचचा घ्यायचा आहे. साईडने अर्धा अर्धा इंचवर मार्किंग करून घ्यायचा आहे सरळ पद्धतीने. आता इथं जशास तसं डार्क करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही इथं लक्षपूर्वक पहा, फिटिंगच्या साईडने म्हणजे मोंड्याच्या साईडने तीनवर मार्किंग करून घ्यायचं आहे प्रिन्सेस कटला आकार देण्यासाठी, फक्त तीनवर. त्याच्यानंतर प्रिन्सेस कटला आकार देऊन घ्यायचा आहे हलक्या हाताने. खूप सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो, तुम्ही एकदा पाहाल तर तुमच्या लक्षात बसेल. प्रिन्सेस कटला मी आकार देऊन घेत आहे. Princess cut ब्लाऊज कट करता वेळेस खालच्या साईडने एक इंच शिलाई मार्जिनसाठी सोडायचा आहे, फिटिंगच्या साईडने एक इंच सोडायचा आहे, कारण स्टिचिंग करता वेळेस ते आपल्याला लागणार आहे, ह्यासाठी मी तुम्हाला हे सांगत आहे. खालच्या साईडने एक इंच शिलाई मार्जिनसाठी घ्यायचा आहे कपडा, फिटिंगच्या साईडने म्हणजेच मोंड्याच्या साईडने एक इंच घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही ट्राय करा. आता मी हे इथं कट करून घेत आहे. अशा पद्धतीने कट करून घेतल्याच्या नंतर अस्तर जे आहे ते ब्लाऊज पीसवर क-, ठेवून कशा पद्धतीने कट करायचं ते पण मी तुम्हाला ह्याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुमच्या लक्षात बसेल.
बोटनेक ब्लाऊज आहे, त्याला मी Prince cut आकार दिलेला आहे. आता मी हे इथं इथं कट करून घेत आहे सरळ पद्धतीने. खूप सोपी आणि खूप सरळ पद्धत आहे. अशा पद्धतीने तुम्ही ट्राय करा. त्याच्यानंतर मी तुम्हाला हे ब्लाऊज पीसवर ठेवून कशा पद्धतीने कट करतात ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. हे जे आहे मी ते कट करून घेत आहे सरळ पद्धतीने. तुम्ही इथं पहा, अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ब्लाऊज पीसचा जो कपडा असतो तो इथं घ्यायचा आहे. आता हे साईडला काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही इथं बघू शकता प्रिन्सेस कटचा आकार खूप सुंदर आलेला आहे. स्टिचिंग केल्याच्या नंतर फिनिशिंग खूप सुंदर येणार आहे. माप व्यवस्थित घेतल्याच्या नंतर मैत्रिणींनो ब्लाऊज खूप परफेक्ट बसतो. त्याच्यानंतर तुम्ही इथं पहा, आस्तरवर अशा पद्धतीने ठेवायचा आहे सरळ पद्धतीने व्यवस्थितपणे. अस्तरचा जो कपडा आहे तो खालच्या साईडने घ्यायचा आहे. जेवढा आपल्याला लाग लागत असतो तेवढाच इथं व्यवस्थितपणे ठेवायचा आहे अस्तर ब्लाऊज पीसवर आणि व्यवस्थितपणे इथं कट करून घ्यायचा आहे. थोडासा एक इंच वाढवून घ्यायचा आहे, कारण समोर चालून आपल्याला क कपडा कमी पडायला नको, ह्यासाठी थोडासा जास्तच इथं कट करून घ्यायचा आहे सरळ पद्धतीने. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी कट करून घेत आहे. अशा पद्धतीनेच तुम्ही कट करायचा आहे. जेवढा लागतो तेवढाच इथं कपडा कट करून घ्यायचा आहे, जास्तीचा कट करायचा नाही. समोर चालून आपल्याला ब्लाऊजसाठी लागणार आहे. इथं तुम्ही बघा अशा पद्धतीने मी कट करून घेतलेला आहे बॅक साईड ब्लाऊजची. त्याच्यानंतर फ्रंट साईड कट करून घेणार आहे अशाच पद्धतीने व्यवस्थितपणे ठेवून. तुम्ही इथं व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता, तुमच्या लक्षात बसेल अशासाठी मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगत आहे. फ्रंट साईड जे आहे ब्लाऊजची ते इथं ठेवायचं आहे अशा पद्धतीने प्रॉपर असं. ज्यावेळेस आपण ब्लाऊजवर ठेवतो अस्तरचा कपडा त्यावेळेस आपल्याला लक्षात येते कशा पद्धतीने ठेवायचं ते. अशा पद्धतीने प्रॉपर अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. ब्लाऊजची जे फ्रंट साईड आहे ते मी इथं ठेवून घेऊन कट करत आहे. तुम्ही इथं बघू शकता अशा पद्धतीने व्यवस्थितपणे कट करायचा आहे. साईडने फक्त एक इंचच वाढवून घ्यायचा आहे ब्लाऊजचा कपडा, कमी पडायला नको ह्यासाठी मी तुम्हाला इथं सांगत आहे. आता मी हे इथं कट करून घेते सरळ पद्धतीने. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता खूप सरळ आणि खूप सोपी पद्धत आहे. अशा पद्धतीने मी इथं कट करून घेत आहे. अशा पद्धतीनेच तुम्ही कट करायचा आहे, जास्तीचा कपडा कट करायचा नाही, जेवढा लागतो तेवढाच कट करायचा आहे अशा पद्धतीने.
त्याच्यानंतर तुम्हा तुम्ही इथं बघू शकता अशा पद्धतीने स्टिचिंग करता वेळेस तर खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे स्टिचिंग कशा पद्धतीने करायची ते. आता हे साईडला ठेवूयात आपण. त्याच्यानंतर तुम्ही इथं पहा व्हिडिओमध्ये फ्रंट साईड आणि बॅक साईड ब्लाऊजची झालेली आहे. आता मी तुम्हाला इथं बाही कशा पद्धतीने कट करायची अस्तरवर ते सांगणार आहे, कारण मला ना गोपी बाही शिवायची आहे. गोपी बाही ब्लाऊजचा जो कपडा आहे फोर फोल्ड करून घेतलेला आहे सरळ पद्धतीने. ब्लाऊजची जे उंची आहे ते इथं टाकून घ्यायची आहे. ब्लाऊजची उंची आहे पाच, तर मी इथं सहावर मार्किंग करून घेत आहे. ब्लाऊजची उंची पाच आहे, सहावर इथं मी मार्किंग करून घेत आहे. एक इंच एक्स्ट्राचं घेतलेलं आहे. समोरच्या साईडने फक्त अर्धा इंच घ्यायचा आहे. सहावर इथं मी मार्किंग करून घेतलेलं आहे. समोरच्या साईडने अर्धा इंच घेतलेला आहे. परफेक्ट बाही कट करण्याची खूप सोपी पद्धत आहे. अशा पद्धतीने तुम्ही बाही कट करा. मापं पण अशा पद्धतीनेच घ्या. ब्लाऊज बाही खूप परफेक्ट बसते ब्लाऊजला. समोरच्या साईडने अर्धा इंच घेतलेला आहे अशा पद्धतीने. त्याच्यानंतर तुम्ही इथं लक्षपूर्वक पहा, दंडघेर घ्यायचा आहे. दंडघेर आहे साडेपाच, साडेपाचवर इथं मार्किंग करून घ्यायचं आहे. शिलाई मार्जिनसाठी दोन इंच घ्यायचं आहे एक्स्ट्राचे अशा पद्धतीने. त्याच्यानंतर खालच्या साईडने अडीचवर मार्किंग करून घ्यायचं आहे बाहीला आकार देण्यासाठी. हे गोष्ट इथं लक्षात ठेवायची आहे तुम्ही. बाहीला आकार देण्यासाठी खालच्या साईडने मी अडीचवर मार्किंग करून घेतलेली आहे. पट्टीने अशा पद्धतीने रेष ओढून घ्यायची आहे. हलक्या हाताने बाहीला आकार देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने सरळ पद्धतीने बाहीला आकार देऊन घ्यायचा आहे. तुम्ही इथं पाहू शकता अशा पद्धतीने बाहीचा जो फिटिंगचा माप असतो तो इथं टाकून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने साडेसात आहे बाहीचा फिटिंगचा माप. जशास तसं इथं सरळ रेष ओढून घ्यायचं आहे. इथं एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, मला ना आता इथं गोपी बाही शिवायची आहे, तर मी हे बाही कट करणार नाही. तुम्ही इथं बघू शकता अशा पद्धतीने मी मापं घेतलेले आहेत, पण आता हे मा बाही जे आहे ते मी प्रॉपर पद्धतीने अशा पद्धतीने सरळ पद्धतीने कट करणार आहे. अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचे आहे, बाहीचे मापं टाकून घ्यायचे आहेत. सरळ पद्धतीने बाही इथं कट करून घ्यायची आहे, कारण आपल्याला अस्तरचा जो कपडा आहे तो एक्स्ट्राचा इथं लागणार आहे. अस्तर जे आहे ते इथं आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे, कारण आपल्याला गोपीबाहीसाठी एक्स्ट्राचा कपडा लागणार आहे त्यासाठी. अशा पद्धतीने तुम्ही बाहीचे मापं टाका, बाही कट करून घ्या. बाही अटॅच के बाहीचा जो कपडा आहे तो उरल्याच्या नंतर साईडने अस्तरला अटॅच करायचा आहे सरळ पद्धतीने. गोपीबाईसाठी एक्स्ट्राचा जो अस्तर लागणार आहे आपल्याला, तर इथं आपल्याला जॉईंट द्यावा लागत आहे. त्यासाठी अशा पद्धतीने पहिल्यांदा जॉईंट करायचं आहे. जॉईंट केल्याच्या नंतर कशा पद्धतीने स्टिचिंग करायचं ते मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये नक्की सांगणार आहे. व्हिडिओ आल्यास व्हिडिओला एक लाईक करा.